नमस्कार मंडळी, सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे. आज थोडंसं मला लेट झालं गार्डनमध्ये यायला, कारण आधीला स्कूलमध्ये सोडायला गेली होती ना, तिकडे माझी एक फ्रेंड भेटली, मग तिच्याबरोबर थोडंसं बोलत बसले. तर येईपर्यंत बघा सूर्यनारायण आलेले आहेत. त्यांना नमस्कार करून आपलं डेलीचं जे रुटीन आहे ते केलं. आणि जेव्हा हे रुटीन फॉलो होतं ना तेव्हा खूप मनाला समाधान वाटतं. पण ज्या दिवशी ते मिस होतं तर मग वाटतं अरे आपण आज केलं नाही असं, म्हणजे खूप मनाला एक रखरख वाटत राहते. आता असं नाही की मी आधीपासून असं एकदम छान रुटीन आहे माझं, असं नव्हतं. आधी मीही कंटाळा करायचे, पण जेव्हापासून हे रुटीन फॉलो केलं ना, सगळे म्हणायचे छान वाटतं, करायला पाहिजे वगैरे. पण जोपर्यंत आपण ते फॉलो करत नाही आणि त्याचा अनुभव, एक्सपिरियन्स जो आहे तो स्वतः घेत नाही ना, तोपर्यंत आपल्याला त्याचा आनंद कळत नाही. एनिवेज, तर घरी आले, बाकी सगळं आवरल्यानंतर यांना टिफिन वगैरे करून दिला. आणि दुपारच्या जेवणामध्ये आमच्यासाठी मी पातळ रस्सा भाजी बनवते आहे दोडक्याची. आता इथे मी तेलामध्ये जिरे, मोहरी, लसूण, कांदा, टॉमॅटो आणि दोडका सगळं घालून थोडंसं परतून घेतलं. त्यानंतर हे खोबरं वाटून घेतलं ते पण ॲड केलं आणि आपले जे बेसिक मसाले आहेत ते ॲड केले, लाल तिखट आणि हळद, मीठ आणि कलरसाठी थोडीशी काश्मीरी चिली पावडर घातली. दोडक्याच्या मी मोठ्या मोठ्या फोडी केल्यात. मी एकदम याला शिजू देणारे अगदी म्हणजे गाळ होईपर्यंत म्हणतात ना तसं, त्यामुळे त्या मोठ्या असतील तरी काही हरकत नाही. आणि एकदम कोवळा होता, लगेचच शिजला. तर कुठलीही भाजी करताना ना थोडंसं असं वाफवून घ्यायचं आधी, म्हणजे शिजली जाते पटकन. सुरुवातीलाच पाणी ओतून ठेवलं ना तर भाजी कुठली पण शिजायला वेळ लागतो जरासा. याच्यात आता मी मुगाची थोडीशी डाळ घालणार आहे. रस्सा भाजी कधी कधी एकदमच असं पातळ होऊन जाते ना, मग त्यामुळे मिळून येण्यासाठी थोडीशी मुगाची डाळ धुवून घेतली आणि त्याच्यात ॲड केली. चण्याची डाळ पण तुम्ही वापरू शकता, पण मी आता मुगाची डाळ घातलेली आहे. आणि त्यानंतर गरम मसाल्याचं पॅकेट मी आणलं आहे बघा विकत रेडीमेड, तर एव्हरेस्टचा, तर ते थोडंसं टाकलं, याने छान फ्लेवर असं छान येतो भाजीला. तर थोडंसं अगदी अर्धा चमचा टाकलेला आहे आणि त्यानंतर थोडंसं असं मिक्स करून वाफेवरती शिजत ठेवलेलं आहे. आणि बारीक गॅस करून ठेवलं ना तर छान शिजतं हे, म्हणजे मसाला सगळा तो आहे तो भाजीला लागतो. आता याच्यामध्ये बारीक वाटलेलं जे शेंगदाण्याचं कूट आहे ना ते पण मी घालून मिक्स करून घेतलं. कुठलीही रस्सा भाजी असेल ना तरी सेम हीच प्रोसिजर आहे, याच पद्धतीने आम्ही करतो. काही जण फक्त खोबऱ्याचं वाटण करतात, शेंगदाण्याचं कूट घालत नाही. काही जण फक्त शेंगदाण्याचं कूट घालतात, खोबरं घालत नाही, पण आमच्याकडे दोन्ही घातलं जातं. आता बघा छान वाफून झालेला आहे हा दोडका, त्याच्यात कोथिंबीर घातली आणि परतून घेतलं. दुसऱ्या साईडला मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. ही एक गोष्ट ना, ही टीप नेहमी लक्षात ठेवा की गरम पाणीच वापरा. रस्सा भाजी कुठली पण करायची असेल, आमटी वगैरे, तर थंड पाणी घेतलं तर एकदम भाजीची चवच जाते. तर इथे उकळलेलं पाणी मी याच्यात ॲड केलं. ऑलमोस्ट 80% तर आपण दोडका आहे ना ते शिजवून घेतलेलाच आहे. कुठलीही भाजी असो ती 80% कुक करून घ्यायची आणि त्यानंतर पाणी ॲड केलं ना मग बाकी 20% ती शिजू द्यायची. सकाळी टिफिनसाठी भेंडी केली होती, ती पण आहे. तोंडी लावण्यासाठी थोडंसं तळण मी काढून घेतलं. आता तुम्ही याच्यात म्हणाल सगळे छोटे छोटे तुकडे तुकडेच आहेत, तर हे का ते सांगते.
मला आईने दिले होते ना कुरवडी, पापडी, भातोडी जे काही सगळं ते बरंच संपलं होतं. गेल्या वर्षी बनवलेलं आहे आणि इतकं शिल्लक आहे. खालचं जे राहतो ना थोडासा भुगा, तर तो तर राहिले, तर त्यामुळे आता म्हटलं हे संपवायला हवं. आता उन्हाळा आला. हे वेफर्स मला ताईने दिले होते, बटाट्याचे चिप्स, ते पण थोडेसेच राहिलेले आहेत. तर त्यामुळे सगळे तुकडे तुकडेच आहेत, शेवटी राहिलेलं खाली असतं ना ते. तर म्हटलं थोडंसं तळून संपवून टाकावं. आता उन्हाळ्यात पुन्हा करायचंच आहे. तर हे 2 दिवसाचं वगैरे मी एकदाच तळून असं डब्यामध्ये भरून ठेवते, जेणेकरून मग परत परत म्हणजे तळत बसावं लागत नाही. आणि असं काही तोंडी लावायला असेल ना तर मग कुठली पण भाजी असेल तरी मुलांना चालते. तळण वगैरे सगळं होईपर्यंत इथे बघा दोडक्याची भाजी जी आहे ती एकदम रेडी झाली आहे, छान मिळून आली. मुगाची डाळ वगैरे पण शिजलेली आहे. थोडीशी मी खीर बनवली, काहीतरी स्वीट डिश म्हणून. अगदी झटपट होते ही खीर. तर आज जेवणामध्ये हे सगळं होतं. आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. आवडला असेल तर लाईक करा. उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.